सातारा केंद्र आहे. सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिट होत आहेत. आता प्रसारित करत आहोत परिसर हा कार्यक्रम. या कार्यक्रमात निसर्ग जागृती या सदरातील माहिती आपण ऐकत आहात. याचं लेखन केलंय Dr.Sudhir Kumbhar यांनी. ऐकूया परिसर हा कार्यक्रम.
श्रोते हो, अलीकडच्या काळात नद्या किंवा दलदलीच्या प्रदेशात तळी तलाव यामध्ये दीर्घकाळ पाणी साठून राहत नाही. त्यातच वेगवेगळ्या कारणानं झालेलं प्रदूषण, अतिक्रमण, टाकलेला भराव तसंच पाण्यामध्ये कचरा, सांडपाणी सोडल्यामुळं स्वच्छ नैसर्गिक पाणवठ्यांची संख्या ही घटत चालली आहे. शेतीसाठी कालवे खणल्यामुळेही पाणवठ्यांची संख्या कमी झालेली आहे. कृत्रिम पाणवठा तयार करताना भूजल, भूपृष्ठजल यांचा अभ्यास किंवा त्याची माहिती आपल्याला असली पाहिजे. काही वेळा छोट्या प्रमाणामध्ये जुनी पिंप, पाण्याच्या मोठ्या बाद झालेल्या टाक्या जमिनीत खड्ड्यात बसवून त्यात पाणी साठवता येतं. त्याचबरोबर एखादा खड्डा त्यामध्ये प्लॅस्टिकच्या जाड कागदाच्या साहाय्यानं शेततळ्यासारखी रचना केल्यास तो पाणवठाही उपयोगी पडू शकतो. यावर प्राणी यावर प्राणी आणि पक्षी आपली तहान भागवण्यासाठी येऊ शकतील. कृत्रिम पाणवठा तयार करत असताना पाणी साठवण्याची जागा मात्र योग्य आहे का? त्यामध्ये पावसाचं जास्त पाणी साठून राहता कामा नये. तळ्यामध्ये जमिनीवरूनच पाणी पुरवठा होऊ शकतो का? ज्या पाणवठ्याला थेट जादा सूर्यप्रकाश मिळतो तिथं पाण्याची वाफ वेगानं होते, त्याला शेवाळाची वाढ पण जास्त होते. तळ्याच्या अगदी जवळ त्यामुळं पानगळ झाडांची गर्दी नको, कारण त्यामुळं ती पाण्यात पडून कृत्रिम तलाव किंवा पाणवठा लवकर खराब होऊ शकतो. त्यातलं दूषित पाणी हे पक्षी आणि प्राण्यांना आजारी पाडू शकतं. कृत्रिम पाणवठा तयार करत असताना त्या जागेचा उपयोग दुसऱ्या कारणासाठी केला जाणार आहे का हेही पाहावं. ही जागा सरकारी मालकीची किंवा खासगी मालकीची असल्यास योग्य त्या परवानग्या घेऊनच तुम्हाला कृत्रिम पाणवठा तयार करता येऊ शकेल. त्या पाणवठ्याच्या काठावर वनस्पती किंवा उथळ पाण्यातल्या वनस्पती, तरंगणाऱ्या वनस्पती या लावाव्यात. त्यात जलपर्णी वाढल्यास ते त्वरित काढून टाकावं. पाणवठा मोठा असेल तर पक्ष्यांना आणि प्राण्यांना सुरक्षितता मिळू शकते. एका बाजूला आत उतार असणारे पाणवठे जास्त चांगले असतात. त्या पक्षी प्राण्यांना सुरक्षित येण्यासाठी त्या परिसरात दोन बाजूंनी वाटा ठेवा. त्या वाटेवर दगड ठेवले तर त्याचा उपयोग होऊ शकतो. तळ्याच्या सभोवताली झाडांची लागवड केल्यानंतर त्यांच्या मुळ्या आत जाणार नाहीत याचीही काळजी घ्यावी. तळ्यात पाणी साठवण्यापूर्वी पाणी कुठून कधी देणार याचंही वेळापत्रक तयार करावं. तळ्यावर येणारे पक्षी, प्राणी, कीटक यांचं निरीक्षण करता येऊ शकेल. पाणवठा खोलवर असेल तर मत्स्यबीज सोडता येऊ शकेल आणि पाणी स्वच्छ असावं यासाठी पडलेली पानं बाहेर काढून पाणवठा वेळोवेळी स्वच्छ करणं ही निसर्ग मित्रांची जबाबदारी असेल. कृत्रिम पाणवठा योग्य पद्धतीनं सुरक्षित आणि संरक्षित ठेवल्यास पशुपक्ष्यांना त्याची भीती वाटणार नाही.
गाई म्हशीही त्यातलं पाणी पितील, परंतु त्यात डुंबणार नाहीत याची काळजी घ्यावी. कृत्रिम पाणवठा दरवर्षी स्वच्छ करणे हा मोहिमेचाच भाग असेल. काही ठिकाणी डोंगर कपारीमध्ये बंद झालेले झरे असतील तर ते पुन्हा जिवंत करणं हा या मोहिमेचा एक भाग असू शकेल. त्यामुळं अनेक प्राण्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी मिळू शकेल आणि तिथली जैवविविधताही वाढू शकेल. निसर्ग मित्रांनो, आपल्या गावात किंवा परिसरात असा एखादा पाणवठा तयार करता येईल. जमलंच तर घराच्या समोर मागं जागा असेल तर छोटा कृत्रिमही बनवता येईल. त्यामुळं पक्ष्यांना जलक्रीडा करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तेव्हा कृत्रिम पाणवठे करणं हे फार गरजेचं आहे.
परिसर हा कार्यक्रम आपण ऐकला, तर यामध्ये निसर्ग जागृती या सदरातील माहिती आपण ऐकलीत. याचं लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. हा कार्यक्रम आपण ऐकला तर आकाशवाणी सातारा केंद्रावरून.